वीस ते पंचवीस वर्षाच्या नंतर डीके परिसर चौक खल्लार येथे आदिशक्ती शारदा उत्सव मंडळाची स्थापना संपूर्ण महिला एकत्रित पाहायला मिळाल्या. सर्वधर्म समभाव देणारा एक संदेश. डीके कुटुंबातील मुलींनी केलेली शारदा देवी मंडळाची सुरुवात, सूनवाऱ्यांनी घेतली हाती. कुठेतरी वीस ते पंचवीस वर्षानंतर झाली सुरुवात.
एकदम छान, एक नंबर काम झालं. देवाच्या साठी जागा उपयोग येतात, आपलं काहीच नाही, सर्व देवाचंच आहे. त्याकरिता देवाला जागा देणं भागच आहे.
शारदा देवी बसवल्यामुळे आम्ही सर्व वेटाळातल्या बाया एकत्रित आलो आणि खूप धमाल मस्ती मजा करतो <laughs> आणि आम्हाला खूप आनंद वाटतो. असं वाटते की शारदा देवी उठलीच नाही पाहिजे. <laughs>
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घटस्थापनेच्या माध्यमातून महिला मंडळी एकत्रित येतात. त्या अनुषंगाने संपूर्ण गावामध्ये दहा दिवस दुर्गादेवीची स्थापना केली जाते. त्या अनुषंगाने काही वर्षापासून दर्यापूर तालुक्यातील खल्लार या गावामध्ये वीस ते पंचवीस वर्षाच्या अगोदर शारदा देवी मंडळाची डीके परिसरात दहा दिवस स्थापना होत होती. परंतु या परंपरेला काही कालांतराने पूर्ण विराम मिळाला होता. यावर्षी संपूर्ण डीके परिसरातील असलेल्या संपूर्ण महिला मंडळी यांनी मीटिंग घेऊन आपल्याला शारदा देवीची स्थापना करायची आहे. त्या अनुषंगाने ही परंपरा वीस ते पंचवीस वर्षानंतर डीके परिसरात सुरुवात झाली.
परंपरा बंद पडली होती. आता ह्या नवीन सुना आल्या, त्यामुळे त्यांना खूप हौस आली का बा आता सुरू करायचं आपण नवीन. तर मी त्यांना खूप प्रसिद्ध प्रतिसाद दिला <laughs> किंवा तुमचे लहान लहान मुलं आहे, शाळेत शिकणारे आहेत, आपली शारदा देवी विद्येचं दैवत आहे, त्यामुळे तुम्ही अं, आपला शारदा देवीचा उत्सव चालू करा. त्यांनाही खूप उत्सव आला. आनंदात रोज आम्ही रात्रीचे बारा वाजेपर्यंत कार्यक्रम घेतो, हसी मजा खेळतो.
आमच्या वेटाळ्यातले सर्व मुल बायांची अशी इच्छा होती की आपल्या इथे एक शारदा देवीचा कार्यक्रम झाला पाहिजे. त्याचप्रमाणे एक मिटिंग घेतल्यानंतर ह्या कार्यक्रमाचे आम्ही आयोजन केलेले आहे. तसंच आमच्या वेटाळ्यातल्या बायांनी खूप प्रतिसाद दिलेला आहे. महाप्रसादाचा आजचा कार्यक्रम हा तो पण आटोपलेला आहे. तरी सग सगळ्यांना असं वाटते की हा कार्यक्रम असा म्हणजे उत्साहित पार पडू पडो, सगळ्यांची हौशी मौशी निघो, सगळ्यांचे आनंदाने हे दिवस दहा दिवस पार पडले पाहिजेत, असं सर्वांची इच्छा आहे.
दुर्गा देवीचा कार्यक्रम होत होता, परंतु आम्हाला तिथं जायला मिळत नव्हतं, कारण आमच्या घरापासून ते दूर असल्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकत नव्हतो. मग आमच्या मनात अशी इच्छा आली की आपण जर आपल्या इकडे शारदा देवी बसवली तर सर्व महिलांना त्याचा आनंद घ्यायला मिळेल आणि सर्वांची इच्छाही पूर्ण होईल आणि त्यामुळे सगळ्या महिला एकत्र येतील.
सर्व महिला सर्व महिला एकत्रित येतील.
म्हणून मग आम्ही निर्णय घेतला तो आणि तो आमचा सक्सेस झाला.
पहिलं वर्ष असताना असं वाटतं की कार्यक्रम घेताना भरपूर कठीण.
हो, बऱ्याचशा समस्या आम्हाला वाटत होत्या की आपण शारदा देवी बसवणार पण आपलं कसं होईल, काय होईल याची चिंता तर होती. पण म्हणतात ना की देवी ही आदिशक्ती असते, तेव्हा आम्ही आदिशक्ती आमच्या ग्रुपला नावच दिलं आणि ते देवीने आमचं सगळं पूर्ण केलं.
संपूर्ण त्या परिसरातील सर्वधर्म समभाव एकात्मतेचा संदेश पाहायला मिळाला. त्या अनुषंगाने या दहा दिवसाच्या कार्यक्रमानिमित्त संपूर्ण कार्यक्रम राबवले जातात व संपूर्ण एकत्रित महिला मंडळी एकत्रित होतात. त्या अनुषंगाने आमचे रिपोर्टर नासिर शाह यांनी त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी ही परंपरा चालूच राहील, पहिलंच वर्ष आहे, येणाऱ्या काळात बघू जेवढे चांगल्या प्रमाणात चांगलं होईल ते करण्याचा प्रयत्न करणार.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुर्गा देवीचा महोत्सव चालू राहतो. त्या अनुषंगाने दर्यापूर तालुक्यातील खल्लार या गावामध्ये शारदा देवीचं एक डीके मोहल्ल्यामधील मंडळांची स्थापना झालेली आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण महिला मंडळ एकत्रित येऊन हा कार्यक्रम राबवला जात आहे. त्या अनुषंगाने काही वर्षापासून ही परंपरा चालू असताना कुठेतरी दहा पंधरा वर्षापासून हे परंपरेला कुठेतरी थांबल्या गेलं होतं. कशामुळे की क- जिथं मुली जन्माला येतोय त्या कारणाने शारदा देवीची ही सुरुवात डीके कुटुंबामध्ये सुरुवात केली होती. परंतु त्यांचे शुभविवाह झाल्यानंतर याला कुठेतरी शारदा देवीच्या कार्यक्रमाला कुठेतरी थांबल्या गेलं होतं. परंतु डीके डीके कुटुंबामध्ये कुठेतरी सुनवारी एकत्रित येऊन आणि संपूर्ण डीके मोहल्ल्यातून संपूर्ण कुटुंब एकत्रित येऊन या माध्यमातून संपूर्ण महिला मंडळी एकत्रित होऊन हा शारदा देवीचा कार्यक्रमाची.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAD Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.